उदगीर शहरात पत्रकार भवनाचे बांधकाम चालू झाले आहे. भवन बांधकामासाठी गुत्तेदार पिल्लरचे खड्डे खोदले, त्या खड्ड्यात फुटिंग भरली, त्या फुटिंगला कमीत कमी दहा ते पंधरा दिवस पाणी मारावे लागते, परंतु गुत्तेदार फुटिंगवर पाणी न मारता त्यात माती भरून त्यावर निकृष्ट दर्जाच्या सिमेंटच्या विटाचे बांधकाम करून त्यावर आडव्या नाटा टाकत आहे. यामुळे या भवनाचे मजबूतीकरण हे कमी व भवनाचे आयुष्य कमी होत असल्यामुळे पत्रकार बांधकाम बांधवात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. साडेचार कोटीचे भवन असताना कमीत कमी पैशात भवनाचे बांधकाम करून करोडो रुपये घशात घा घशात गुत्तेदार घालत असल्याचे या कामाच्या मजबूतीवरून दिसत असल्याची चर्चा उदगीर शहरात जोरात चालू आहे.
कॉलमला कमीत कमी दहा पंधरा दिवस तर पाणी मारावं लागेल का नाही हो प- फुटिंगला खाली कॉलमला?
ओललं होतं, पाणी मारलं होतं.
नाही नाही, आमचं काम म्हणणं आहे खालची फुटिंग आणि कॉलमला उगा दहा पंधरा दिवस तर पाणी कंटिन्यू.
होय की, होय की.
हां, नियमानं पाहिजे का नाही?
हो, पाहिजे की, पाहिजे की.
मग लग
पाणी आम्ही आलं आल्यावर ओललं होतं की सगळं.
नाही, सकाळ तुम्ही हे बाबा हे करते वेळेस हे बाबा खड्डे पुसताना करताय की मारल्याच्यावर पाणी समजा, पण कमीत कमी उगा दहा पंधरा दिवस तर कॉलमला पाणी.
हां हां. काम आहे.
असं केल्याच्या नंतर कशी बिल्डिंग राहील बाबा?